शिंदखेडा येथील नगरपंचायत येथे माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख व माजी नगरसेवक दीपक अहिरे यांनी शहरातील विविध समस्या सुविधा पुरवा यासाठी नगरपंचायत गाठले असता गेल्या अनेक दिवसांपासून शहरात मुख्य लाईनवर वीज पुरवठा खंडित असल्यामुळे गणेशोत्सव काळात भक्त भाविक महिलांना गणेशाचे दर्शन घेण्यासाठी अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच अनेक कॉलनी व मुख्य रस्त्यावर ढापे उघडली आहेत. अनेक ठिकाणी अस्वच्छता, घाणीचे साम्राज्य पसरले असून लक्ष देऊन नागरिकांना समस्यांपासून मुक्त करावे. प्रशासकीय अधिकारी वाघ व उल्हास देशमुख व दीपक अहिरे यांच्यात चर्चा होऊन दोन दिवसात विजेच्या खांबावर लाईट लावले जातील. तसेच लाईनमन व प्रशासकीय अधिकारी यांच्यात बाचाबाची झाली. शहरातील टप्प्याटप्प्याने समस्या सोडवल्या जातील व न सोडवल्यास नगरपंचायतला मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
एक गावात कॉलनी परिसरामध्ये लाईट आणि एक गणपतीचा पिरियड आहे. महिला वर्ग रात्री गणपती पाहायला निघता, अंधारामध्ये सर्व त्रास होतो. पाणी पावसाळ्याचे दिवस तरी सहा सहा सात सात महिने होऊन जातात, लाईट लावत नाही. काय कारण काय?
सर लाईट ना ते परवाच्या दिवशी आले सर, दोन दिवस झाले.
जर तुम्ही सा तुमचा ते टावर काढण्याचा विषय जर दोन तासात तो टावरचा निर्णय घेता तुम्ही, दोन तासात ती प्रक्रिया होते आणि टावर निघतं, तर आम्ही इथं ठीक आहे आंदोलन करतो. तुम्हाला आम्हाला चार तासात तुम्ही लाईट लावून द्या सर्व.
का उत्तर द्यायचं का तुमचं?
काय सांगा सर सांग.
लाईटवाला बिल मागस मग नगरपंचायत दिरा नाही का आपली शिंदखेडा नगरपंचायत?
हा डायरेक्ट मला दोन सहा फोन लावायचे आले, तू डायरेक्ट मला तेच उत्तर देतो.
आता पर आता प्रशासक काम करत आणि प्रशासक त्या अधिकारी अधिकार का मुख्य अधिकारी?
अरे अधिकारी ते याच आहेत ना, प्रशासकीय अधिकारी आपले.
या वाघ साहेब येत या
बिले कोण काढी
हा हा
बिला बिलांचा विषय नाही दादा, ती विषय असा आहे.
तेच सांगताय ना, म्हणे बिल निघत नाही त्याच्यामुळे लाईट देत
मग तो सांगतो
नाही
नाही.
म्हणून समोरचा व्यक्ती सांगतो म्हणून सर.
नाही आप- अहो तुम्ही शांत बसा, तुम्हाला जेवढं ते बसवा ना तुम्ही.
अहो माणूस ते सात महिना बिन फिराना ना.
आता हे चौक चौक जर म्हटलं तर चौकात छोटे छोटे लावू का सर सांगा तुम्ही.
मी काय सांगेन ना, आता उत्तर दे पहिले.
हा
अहो माणूस कितला महिना बिन फिराना?
आता वाच काय आठ पंधरा दिवस येईल वाले.
हा
आठ पंद्रह दिन नहीं सर से पूछो सर, तुम्हारे पास कितने
हा
नाही नाही आठ पंधरा दिवस नाही, ते आलेले तुम्हाला बोललेले होतो मी, यांचा लाईट बसवायचा बाकी आहे असं.
बार आए उन्होंने और इन्हों के पास भी उन्होंने अर्जी भी बोले तो अर्जी भी लिख कर दी थी मोहल्ले वालों ने.
अर्ज लिख के दिया है.
हाँ, अर्जी लिए चार बार अर्जी लिख के दी ले. एक बार मैंने, एक बार सलमान ने लिख कर
ते नंबर गँगार बाय
म्हणजे या ते असा विषय इराणा तर
दिया था.
ये लाईट किती शिल्लक आहे तुमच्याकडे आता?
लाग सांग शकता तुम्ही.
पाच.
पाच लाईट शिल्लक आहे ना, यांचा लाईट पहिले बसवा.
अभी हमारा भी सन आ रहा ना वाला ईद मिलाद नबी.
आणि हे दादा त्यांनी जे सांगितले चौकामध्ये, हा, आणि त्याला मी दुपारी बोलवतो, ते बाकीच्या लाईट करू, पण जे
हा ते नव्वदचे लाईट सर फोन करून द्या तुम्ही नव्वदच्या मागं. हा त्याला बोलवा त्याला नव्वदच्या
दीपेश कडे ते पुरा अंधार आहे त्या फुले नगरनाकडे इकडे रे किती दिवसापासून लाईट नाही तिथं?
यांचं लावा तुम्ही.
तेवढं तडे किती मोठी डाकाने माहिती आहे का तुले? तिथलं पाणी साचस तडे.
त्या लाईट होती.
तुम्ही ऐकून घ्या, लाईट उपलब्ध झाले ना त्याच्या हा व्यक्ती फिरतोय ना, याचा लाईट का बसवला तेवढं सांगा मला.
पार्टीला बोलून घेऊ आम्ही मग. हा हा चला त्याच्या लाईट लागून गेला. चला हा हे दोन दिवस दोन दिवस झाले मला फक्त, कारण मी कॉलनी केली काल त्याच्यामुळे सांगतोय ते उदाहरण सांगतो, बरोबर आहे का नाही?
हा मग हे बोला, बाकीचं बा, ते बाकीचं बघू. हे ऐकून घ्या, मला तुम्ही सांगितलं का तुमचं काम आहे.
हा आणि एका दिवसात होतं का आपण एक एक दिवस एक एक दिवस जसे बंद पडलेत ते
अहो तुम्ही ऐका ना, शांत बसा ना जरा.
या पोरगा याच्या पंचवीसचा लाईट आपण नव पंचवीसचा लाईट लावू शकतो बोळबाळमध्ये, पण ते मेन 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 लाईट मग मग आणि ते लावायचे परत नव्वदच्या आला तो उतरवायचा आणि लगेच नव्वदच्या लावायचं, म्हणजे डबल हे काम करायचं का?
मग मग असे भरपूर आहेत पंचवीसशे लाईट, ते मेनचं जाऊ दे, असे भरपूर लाईट आहे.
कर्मचारी अधिकारी जे ऐकत नाही, कर्मचारी अधिकारीना बांधतोय.
शिंदखेडा नगरपालिकेची अवस्था, मुख्य अधिकारी प्रशासक अठरा महिन्यापासून, मुख्य अधिकारी तीन महिन्यापासून बदली झालेला आहे, प्रभारी कर्मचारी सुसा. आता लाईटवाल्या कर्मचारी सांगतो तो, तो प्रशासकीय अधिकारीला वाढतोय. सर्वसामान्य जनता का दिनगलीच यावं पाहिजे यासाठी. तुमची भांडण ऐका थोडी आलोय आम्ही, आमच्या समस्या सोडायला सांगितलोय तुम्हाला. तुम्ही कपडा का, तुम्ही प्रशासनाला पगार देतो, तुम्ही तुमचा कपडा का.
तिथे पाच पाच लाईट आहे. तिथे पाच लाईट आहे.
शिंदखेडा नगरपंचायत येथे सन्माननीय इथं मुख्य अधिकारी तर बदली झालेले आहेत आणि जे आहेत ते बाहेरून येतात. आज आम्ही प्रशासक प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटलो. शिंदखेडा शहरात अठरा महिन्यापासून प्रशासन आहे, त्यानंतर तीन महिन्यापासून मुख्य अधिकारी नाही. गावात पूर्ण घाण झालेली आहे, लाईट नाही, अनेक ठिकाणी गटारही फुटलेले आहेत. त्याच्या ज्या विचारासाठी आम्ही प्रशासकाला भेट घालते. आमच्यासोबत सन्माननीय उल्हासराव देशमुख जे नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष आहेत यांच्यासोबत प्रशासक सोबत कर्मचारी हुज्जत घालतो, लाईनमॅन. एवढी अवस्था बिकट झालेली आहे शिंदखेडा नगरपंचायतची. नगर कर्मचारीला विचारलं तर लाईट नाही, आम्हाला लाईट देत नाही तर आम्ही लाईट कुठून लावू? कर्म प्रशासकीय अधिकारी सांगतात तुम्हाला सांगितलं होतं लावायला ते लावत, म्हणजे एवढी वाईट अवस्था या शिंदखेडा नगरपंचायतची आणि शिंदखेडा गावाची करून ठेवलेली आहे. पूर्ण गावात घाण आहेत, गटारी फुट गटारीच्या ढापा फुटलेल्या आहेत. त्यानंतर गावात लाईट नाही. आज गणपती उत्सव सुरू आहे हिंदू धर्माचा, गावात अंधार आहे, महिला वर्ग इकत राहतं. काही अनुचित प्रकार घडला त्याला सर्वात सर्व शिंदखेडा नगरपंचायत मुख्य अधिकारी आणि प्रशासक जबाबदार राहील. आम्ही दोन दिवसाची वेळ दिलेली आहे, लाईट लागले नाहीत, गटारीचे ढापा साफ झाले नाहीत, गावात उजेड झाला नाही या गणेश उत्सवात, तर आम्ही दोन दिवसात शिंदखेडा नगरपंचायतीवर मोर्चा घेऊन येणार सन्माननीय उल्हासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली.
शिंदखेडा यादवराव सावंत प्रतिनिधी.